लोकसभा निवडणुकीतील यशानंतर जयंत पाटील प्रथमच इस्लामपूरला आल्याने वाळवा तालुका इस्लामपूर आणि आष्टा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून स्वागताचे आणि सत्कार समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जयंत पाटील यांचा भव्य स्वागत आणि सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जेसीबीनं फुलांचा वर्षाव करून जयंत पाटील यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी जयंत पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतील अनेक गोष्टी भाषणात बोलून दाखवल्या. लोकसभेत राष्ट्रवादीला मिळालेले यशाचे श्रेय हे शरद पवार यांच्या प्रभावाला आहे. शरद पवार पायाला भिंगरी लावून फिरले आणि लोकच शरद पवार यांच्या मागे उभे राहिले. लोकसभेत तुमच्या 17-18 जागा येतील असे काहीजण आम्हाला हिणवत होते, पण शरद पवारांच्या प्रभावाने गेम पलटली. त्यामुळे जनतेला खरेदी करू नये आणि गृहीतही धरू नये असे जयंत पाटील म्हणाले. शरद पवार यांचे 84 वय असताना देखील त्यांची एवढी जिद्द या वयात आहे. आजही ते महाराष्ट्रामधील सरकार मला बदलायचे आहे असे म्हणतात. हा त्यांचा निर्धार आपणाला प्रेरणा देऊन जातो असे जयंत पाटील म्हणाले. सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्याबाबत अनेक गोष्टींवरून चर्चा झाली. खरं तर कोल्हापूरमधून शाहू महाराज यांचे तिकीट फायनल झाल्यावर शिवसेनेनं आपले दोन्ही मतदारसंघ केल्याने पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक तिकीट हवे असा आग्रह धरला. कोल्हापूरमधील जागा ही काँग्रेसची होती, त्यामुळे सांगलीतील काँग्रेसच्या जागेवर शिवसेनेनं गडबडीत दावा केला आणि उमेदवारही जाहीर केला. आघाडी असल्याने काँग्रेस शिवसेना या दोघांना दुखावणे मला शक्य नव्हते, त्यामुळे आम्ही महाविकास आघाडीचा धर्म पाळला. मी सांगलीत कोणतीही कृती केली असती आणि काँग्रेस शिवसेना जर दुखावली असती तर त्याचा परिणाम आमच्या 10 लोकसभा उमेदवाराच्या मतदानावर पडला असता. मात्र सांगलीवरून समज गैरसमज इतके पसरत गेले की लोकांना वाटायचे की मीच सांगलीत उमेदवारीवरून काहीतरी केले, असेही जयंत पाटील म्हणाले.
आता 3.5-4 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. मानसिंगराव नाईक, सुमनताई, आम्ही सगळेच उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहोत. आम्ही निवडणूक लढवत असताना मला आपल्या मतदारसंघात जास्त फिरता येईल असं मला वाटत नाही, त्यामुळं काय करायचं ते तुम्हीच करायचं आहे. मला काय फिरता येईल असं वाटत नाही, कारण मी 10 मतदारसंघ फिरलो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की फार प्रचंड काम केल्याशिवाय गणित दुरुस्त होत नाही. आणि त्यामुळं जवळपास आता मी आकडा घेतला की टीव्हीवर सुरू होईल राष्ट्रवादी एवढ्या जागा मागणार म्हणून मी आकडा घेत नाही, पण मोठ्या प्रमाणात आपल्याला विधानसभेच्या वेगळ्या मतदारसंघात लढत असताना आपल्याला मलाही बाहेर वेळ देण्याची गरज आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर पाटील साहेब निवडणुकीच्या निकालाच्या आधी 2 तारखेपर्यंत ही सगळी गावं करून घेतलेली आहेत.